नमस्कार मंडळी. मंडळी, काल लक्ष्मण हाके यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि तुम्हाला थोडीशी तरी चीड आलेली असेल आणि तुमचा उद्रेक सुद्धा तुमच्या मनात कुठेतरी कुदबदलेला असेल. आता लक्ष्मण हाके म्हणतो की आमच्याकडे 11 मुलं आहेत लग्नाचे आणि त्या 11 मुलासाठी तुमच्या ओबीसीच्या मुली द्या, कारण तर तुम्ही सुद्धा ओबीसी झालात. मराठा समाज आता मराठा राहिला नाही, तो पाटील राहिला नाही, तो सुद्धा एक ओबीसीच झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याचं म्हणणं आहे की मराठा समाजाचे जे काही मुली असतील त्यांनी जे काही ओबीसी समाजाचे मुलं असतील त्यांना ते देण्यात याव्या. आता मला हे सांगायचं की लक्ष्मण हाके स्वतःला प्राचार्य म्हणतात, एक विद्वान म्हणतात आणि समाजाच्या नावावर त्यांनी काय काय कमावलं हे सुद्धा सांगायची गरज नाही. आता फॉर्च्युनर असेल, त्याच्याकडे बंगला असेल, त्याच्याकडे प्रॉपर्टी असेल आणि कोणीतरी बिस्किट टाकल्यानंतर तो भुकत राहतो. परंतु मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर, हैदराबाद गॅजेट लागल्यानंतर त्याच्या काय बुडाला आग लागली हे काही माहीत पडत नाही. आता तो म्हणतो की मराठा समाजाचे जे काही मुली असतील त्या ओबीसी समाजाला देण्यात याव्या. आता असं तर काही होत नाही, रोटी बेटीचा व्यवहार या महाराष्ट्रात कधी झाला नाही. आता मला हे सांगायचं की लक्ष्मण हाके जरी असेल, तो ओबीसीतून असेल, मी काही ओबीसी एखाद्या जातीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु ओबीसी जातीमध्ये लक्ष्मण हाकेच सांगतो की कितीतरी जाती या ओबीसी समाजामध्ये आहेत. म्हणजे कोणी चांभार असेल, कोणी सुतार असेल, कोणी मोशी असेल, कोणी वेगवेगळे व्यवसाय करत असतील. 18 पगड जातीतून परत या ओबीसी समाजात अनेक ओबीसी समाज त्या ठिकाणी गुंतलेला आहे. ओबीसी समाजामध्ये अनेक जाती आहेत. आणि जर लक्ष्मण हाकेचे जे काही वडील असतील ते जर एखाद्या त्याच्या आईकडे म्हणजे ज्यावेळेस त्याचा वडिलाचं लग्न झालं आणि त्याचे वडील जर मुलगी बघायला गेले असतील तर तो त्यांच्या समाजाकडे, त्याच्या पाहुण्याकडे, त्याच्या एखाद्या जवळच्या अपिष्टाकडे, एखाद्या मामाकडे, एखाद्या मावशीकडे तो मुलगी मागायला गेले असतील त्याचे वडील, आणि म्हणून लक्ष्मण हाकेला त्याची आई मिळाली त्या ओबीसीतून. आता लक्ष्मण हाकेला जर एखाद्या मुस्लिम बांधवाची त्या ठिकाणी आई मिळाली असतील, एखाद्या चांभाराची आई मिळाली असतील, एखाद्या कोमटेची आई मिळाली असेल किंवा एखाद्या मोशीची आई मिळाली असते, तर मग ते साहजिक होतं की तशाच पद्धतीने मराठा समाज सुद्धा रोटी बेटीचा व्यवहार केला असता. परंतु तसं होत नाही. लक्ष्मण हाके काय डोक्यावर पडला का असाही प्रश्न विचारला जातो. आणि आता लक्ष्मण हाकेला जर एवढीच तयारी दाखवायची असेल तर आमचे संभाजीनगरचे रमेश पाटील तयार आहेत. त्यांनी तर आज बाशिंग बांधलं, त्यानंतर ढोल ताशा आहे, मुलं सुद्धा नाचतात, लहान लहान मुली सुद्धा नाचत आहेत. वरात सुद्धा तुम्ही लक्ष्मण हाकेच्या घराकडे ते घेऊन निघालेले आहेत. आता एखादी बहीण वगैरे, एखादी मावशी वगैरे, एखादं पडीत झडीत असलेलं, एखादी त्याची बहीण वगैरे कोणीतरी देऊन टाकावी रमेश पाटलाला, कारण तर त्यांच्या पत्नीचं सुद्धा आता वय झालेलं आहे आणि पत्नीला सुद्धा काम होत नाही, म्हणून एखादं मदतनीस म्हणून किंवा एखादी बाई म्हणून हाताखाली ते रमेश पाटील करायला तयार आहेत आणि त्यांची पत्नी सुद्धा तयार आहे. एखादी आपल्याला घरे म्हणजे मदत करण्यासाठी एखादी महिला लग्नासाठी मिळावी अशी रमेश पाटलाची सुद्धा इच्छा आहे. आता रमेश पाटील तिकडे वाजत गाजत निघालेले आहेत, त्याला देऊन टाका रमेश पाटलाला तुमची बहीण वगैरे असेल तर. अहो लक्ष्मण हाके, तुम्ही काय प्राचार्य म्हणता स्वतःला? एखाद्याचा तिरस्कार करावा म्हणून किती करावा? जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी बिस्किट टाकलं की तुम्ही त्या ठिकाणी शेपूट असे लोळवता आणि शेपूट घोळत घोळत तुम्ही त्या ठिकाणी पाय चाटण्याचा प्रयत्न करता. आता लक्ष्मण हाकेला मला हे सांगायचंय, जर तू एवढाच विद्वान असेल तर मग ओबीसी समाजाला, धनगर समाजाला ST प्रवर्गात नेण्याचं तू काम कर. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून हे जरांगे पाटील देतील, ते मिळवून दिलेलं आहे आणि सरकार त्याचं टिकवण्याचं काम करत आहे. याच्याकडे तू फार डोकं लावू नको, कारण तर तुला पहिले सुद्धा मतदान काही मिळालं नाही किंवा कोणी सहकार्य सुद्धा केलं नाही आणि एवढीच तुझी अवकात आहे. परभणीला सुद्धा बौद्ध बांधवांना त्या ठिकाणी ते सूर्यवंशी मरण पावले होते, त्या ठिकाणी तुझी अवकात त्या ठिकाणी बौद्ध बांधवांनी काढून दाखवलेलीच आहे. तुझी अवकात काय आहे ते सुद्धा दाखवून दिलेलंच आहे. आता उगाच तुला फॉर्च्युनर मिळाली, एखादा बंगला मिळाला म्हणून तू हाजी हाजी करू नकोस. मराठा समाजाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम तू करू नकोस. आता मला हेच सांगायचंय. आता मंडळी, या संदर्भात तुम्हाला काय वाटते? असा विद्वान माणूस या ओबीसी समाजाला मिळाला म्हणजे नक्कीच ओबीसी समाजाचं सुद्धा कुठेतरी भलं होईल का? आणि अशा नालायक लोकाला ओबीसी समाजांना सुद्धा डोक्यावर घेऊ नये, कारण तर या लोकांना चपलाच्या खालीच त्याची जागा असते, वरती त्याची जागा नसते, हे मला सांगायचंय. एखादा समाजाला, एखाद्या महिलाला आपण अशा पद्धतीची वागणूक देत असेल आणि आपण स्वतःला जर विद्वान समजत असेल तर नक्कीच अशा नालायक लोकाला चपलानं महिलांनी हाणलं पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. जय शिवराय.